राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी अंबाजोगाई शहराचे विकासरत्न पुरुष, माजी नगराध्यक्ष श्री राजकिशोर पापा मोदी यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अंबाजोगाई डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने त्यांचा शाल श्रीफळ देऊन डिजिटल मीडियाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी डिजिटल मीडिया परिषदेचे अंबाजोगाई तालुका अध्यक्ष अभिजित लोमटे, उपाध्यक्ष संजय जोगदंड, सचिव शेख मोहम्मद फैजान, मार्गदर्शक सतीश मोरे, नागेश आवताडे, गजानन चौधरी, आरेब सिद्दीकी, बालाजी देशमुख यांच्यासह असंख्य सदस्य उपस्थित होते. यावेळी डिजिटल मीडियाच्या वतीने सत्काराला उत्तर देत असताना राजकिशोर पापा मोदी म्हणाले की, आगामी काळात येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंडे परिवाराचाच खासदार होणार आणि तो प्रचंड मताने विजयी होणार, यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार, असे मत राजकिशोर पापा मोदी यांनी व्यक्त केले.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली. मागील 30-40 वर्षापासून मी विद्यार्थी दशेत असेल, युवक काँग्रेसच्या माध्यमातून असेल, सिनियर काँग्रेसच्या माध्यमातून पक्ष संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश सचिव उपाध्यक्ष म्हणून वेगवेगळ्या वेळेस काम केलेलं आहे आणि याही ठिकाणी संघटनेची जबाबदारी मला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या शिफारशीवर आणि या सर्वांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस संघटना मजबूत करण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
कैलासवासी बाबुरावजी आडसकर साहेब यांच्यापासून आपण राजकारणाला सुरुवात केला. कैलासवासी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांच्याही मार्गदर्शनाखाली आपण चांगल्या पद्धतीनं कार्य केलं आणि आता अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश उपाध्यक्षाची जबाबदारी आपणास देण्यात आलेली आहे. एकंदर म्हणजे आता लोकसभेचं वातावरण आहे, काय परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये?
आपल्या जिल्ह्याची परिस्थिती सगळ्याला माहीत आहे की मागच्या 2-3 टर्ममध्ये म्हणजे ज्यावेळेस मुंडे साहेब या ठिकाणी खासदारला उभारले त्यावेळेसपासून मुंडे साहेबाच्या परिवारातीलच सदस्य या ठिकाणी निवडून आलेले, मुंडे साहेबांचं सर्वांना घेऊन काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीमुळं आजही मुंडे साहेबाच्या नावावर या ठिकाणी लोकसभेचा खासदार आमच्या महायुतीचा जो असेल तो निवडून येईल.